जनता की बात, जनता के साथ.
मोकाट कुत्र्यांचे झुंडचे झुंड नवापुरात दाखल, नागरिकांना फिरणे अवघड. नवापूर शहर गुजरात राज्याच्या सीमेलगत असून रेल्वे स्टेशन ही 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. या परिसरात दररोज शेकडोंच्या संख्येने नवनवीन कुत्र्यांचे झुंड दिसून येत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. रेल्वे स्टेशन लगत नगर परिषद हद्दीतील धनलक्ष्मी पार्क, खाकरफळी, शिवराम पाटील नगर उच्चभ्रू वस्ती आहे. या परिसरात नियमित नवनवीन मोकाट कुत्र्यांचा वावर वाढताना दिसत असल्याने चिंतेची बाब निर्माण झाली आहे. नवापूर शहरातील शीतल सोसायटी व इतर परिसरातील नागरिकांनी मोकाट कुत्र्यांच्या त्रासाला कंटाळून नगर परिषदेकडे तक्रारी दाखल केलेल्या आहे. परंतु नगर परिषदेकडून कोणतीही उपाययोजना केल्या जात नसल्याने आता नागरिकांना शहरात जीव मुठीत घेऊन फिरावे लागत आहे. पहाटे वॉकिंगला जाताना एकट्या दुकट्या फिरणाऱ्या व्यक्तीला जर या मोकाट कुत्र्यांनी घेरले तर जीव जाण्याची पाळी आल्याशिवाय राहणार नाही.
मैं कल्याण भाई नवापुर धनलक्ष्मी पार्क में रहता हूँ और यहाँ सुबह मैं निकलता हूँ, जब ये नए नए कुत्ते कोई रेलवे स्टेशन से आते, कोई बाहर के छोड़ के जाते हैं, यहाँ 25, 30 और 50 कुत्ते एक साथ में, यहाँ डर लग रहा है ये कुत्तों का। तो कोई कोई भी कुत्ता किसी को नुकसान कर देता है, यानी म्यूनसिपाल्टी वाले इस पर थोड़ा सा ध्यान दें, नहीं तो कोई भी बड़ी घटना हो सकती है।
नगर परिषदेच्या आरोग्य विभागाकडून तात्काळ उपाययोजना झाल्या पाहिजेत. नेमके मोकाट कुत्र्यांचे हे झुंड येतात कुठून याचा तपास नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी करून योग्य ती दक्षता घेतल्यास मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनीही फिरताना मोकाट कुत्र्यांपासून सावध राहण्याची गरज आहे. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.